तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचे कल हाती आले आहेत. महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचे कल हाती आले आहेत. महायुती एकशे छप्पन्न जागांवर आघाडीवर आहे, महाविकास आघाडी एकशे वीस, तर इतर पक्ष बारा जागांवर आघाडीवर आहेत आणि भाजपकडे आहेत पंच्याण्णव जागांची आघाडी. शिंदे सेना बत्तीस, अजित पवार एकोणतीस, काँग्रेस त्रेचाळीस, ठाकरे सेना पस्तीस, शरद पवार बेचाळीस, मनसे एक, वंचित शून्य आणि इतर पक्ष अकरा जागांवर आघाडीवर आहेत. अश्विन ची अपडेट, वरळीमधून आदित्य ठाकरे तीनशे आठ मतांनी आघाडीवर आहेत. तर
सर, सागर बंगले से वर्षा बंगले पर कब तक पहुंच रहे हैं आप? क्या आप अपना बंगला शिफ्ट करेंगे?
मी तुला एक जबाबदार भारतीय नागरिक म्हणून सांगतो, माझा या व्यवस्थेवरचा विश्वासच संपलेला. तर माझा हा आरोप आहे, न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांनी सत्ताधाऱ्यांशी काहीतरी संगनमत केलं आणि ह्या खटल्यांची सुनावणी होऊ दिली नाही, की हे जे इलेक्शन होतं तेच फेअर नव्हतं. तेव्हा निवडणूक आयोगाने बेकायदेशीरपणे पैसे वाटणाऱ्यांच्या हातामध्ये ही निवडणूक सोपवली होती, असा माझा दुसरा आरोप आहे. माझं म्हणणं आहे, जसे राजकारणी भ्रष्ट झाले आहेत ना, पण जनतेतला मोठा भाग सुद्धा भ्रष्ट झालेला आहे.